वर्ष ही मागणी चालू आहे. आमचं एकच म्हणणं आहे की हा जो कायदा तुम्ही केला तो कायदा 1949चा कायदा आहे. आम्ही कायदा मानणारे लोक आहोत. बाबासाहेबांच्या विचाराचे लोक असल्यामुळे कायद्याचा विरोध आम्ही कधी करत नाही, कायदा मानतो. परंतु हा कायदा नष्ट झाला होता आणि 1950 साली म्हणजे 26 जानेवारी 1950 साली हा देश प्रजासत्ताक झाला. त्या दिवसापासून या देशामध्ये नवीन कायदा अस्तित्वात आला आणि जुने कायदे जेवढे सगळे होते ते रद्द करण्यात आले. ते रद्द जर झाले असतील तर तुम्ही स्वतःच्या बळावर, तुमच्याकडे बळ आहे, तुमचा हिंदू नावाच्या शब्दामध्ये जे बळ आहे त्या बळावर तुम्ही हा कायदा चालूच ठेवला आहे. हा चालू ठेवू शकणार नाहीत, कारण या कायद्याचे वारसदार हे बाबासाहेबांचे अनुयायी आहेत आणि हे अनुयायी तुमचा हा कायदा फार दिवस टिकू शकणार नाहीत. गेले कित्येक दिवस हे आंदोलन आहे. आम्ही तुमच्या त्या साऊथमधल्या एखाद्या मंदिराची मागणी करत नाही किंवा उत्तर प्रदेशातल्या कुठल्याही राम मंदिराची मागणी करत नाही. आम्ही आमचं जे स्वतःचं असं जे वैभव आहे ते वैभव आमच्याकडून तुम्ही हिसकावून घेतलं, आमच्याकडून तुम्ही हिसकावून घेतलं, कायद्याच्या बळावर हिसकावून घेतलं. पण कायदे म्हणजे काय ते आम्हाला माहिती आहे, कायदे मोडायचे कसे हेही आम्हाला माहिती आहे, पण आम्ही कायदे मोडू इच्छित नाही, कायदा मोडणार नाही. तेव्हा हा जो इतक्या प्रचंड लोकांचा हा जो हे म्हणणं आहे, ही जी मागणी आहे, ही मागणी भारत सरकारच्या पंतप्रधानांना आणि भारत सरकारच्या लोकांच्या कानामध्ये गुणगुणली पाहिजे आणि त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. जर हा समाज उद्या खरोखरच रस्त्यावर उतरला तर तुम्हाला पळती भुई कमी होईल, तुम्हाला थेट लावून पळावं लागेल. आणि हा इशारा देण्यासाठी आणि आमचं वैभव आम्हाला परत द्या आणि ते आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही देणारे कोण, देणारे कोण, आम्ही घेणारे आहोत आणि घेतल्याशिवाय राहणार नाही. जय भीम.